वळा सुटला.
सुटला, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला ढवळकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र, कोण होतोय क्वार्टर फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली.
पडल्या तासावर होता सेवा, अलीकडे होता बाजी आणि त्याच्या आड्याला होता संग्राम आणि बुलट. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आणि कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली लढत या ठिकाणी पंचांनी विचारात घ्यायची आणि निकाल द्यायचा आहे.
वळवा सेमीफायनल या मैदानातला दोन वळवायचं आहे.
तत्पूर्वी.
दोन मध्ये एक कुलस्वामी तुळजाभवानी प्रसन्न पलवान संदीप लोखंडे उपाध्यक्ष बापराव लोखंडे ढवळ माणिकराव आणि फौजीची गाडी. दोन वरती वाघीचा प्रसन्न फलटण शंकरपाळे आणि गुणवरीकरांची गाडी. तीन वरती भैरवनाथ प्रसन्न पिंटा ग्रुप बुंदारवाडी काजल आणि लक्षाची गाडी. चार वरती भैरवनाथ प्रसन्न सरपंच तानाजीराव.